जवळून काढ.
काय कशा बसून
हम्म.
एकदा दादा कॅमेरामध्ये दाखव ना जसा हातात घेऊन.
हा मग हे ह्याच्यात ना क्वीन आहे. हे बघा, ही क्वीन आहे मोठी.
हां.
ही क्वीन असते त्यांची. हे बघा, ही क्वीन आहे. अ, माझी बॅग आहे.
हा.
तुम्हाला कसं कळलं?
आता ह्या माशा आहेत ना लहान आहे आणि क्वीन फक्त मोठी असते. आणि एका ह्याच्यात एकच क्वीन असते.
असं आहे? मग हे सगळ्यांची ही एक क्वीन आहे?
हा, एक ना अंडी पण हीच घालते.
येव म्हणजे ही क्वीन?
हा, अंडी फक्त हीच घालते, बाकी कोण अंडी नाही घालत.
नाही.
नाही ना, त्यांनी जर अंडी घातली कधी कधी क्वीन मरते, मग ते लोक अंडी घालतात.
आत- हां.
पण ते अंडी जे घालतात ना त्याच्यातून फक्त हेच निघतं, आपले नरच निघतात.
आता ह्याच्यात पण ना हे ही जे मासे लहान लहान दिसतात ना, ह्याचे हे घर आहे.
हम्म. हम्म.
हां, ह्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला काय वाटतं की ह्याच्यात पूर्ण ह्याच्यात मध आहे, त्याच्यात मध नाही मिळत.
हां.
ह्याच्यात हे आहे ना, खालचा भाग, ह्याच्यात अंडी असतात आणि पिल्लं असतात.
हम्म. हम्म.
राणी माशी ह्याच्यात अंडी घालते आणि ह्याच्यातून ते कामगारी मासे निघतात. आणि हा वरचा भाग जो फुगलेला दिसतो ना, ह्याच्यामध्ये मध आणि खालच्या बाजूला थोडंफार पोलन असतं.
हम्म. हम्म. हम्म.
हा इथे वरती आहे ना, ह्याच्यात मध भेटेल.
हम्म.
आणि हे जे खालच्या ते हे मोठी घरं दिसतात बघा, हे जे मोठी घरं आहेत ही नरांची घरं आहेत, म्हणजे डिवायडेशन होणार.
हम्म. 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 हम्म.
हे नरांची घर आहेत. आणि हे बघा, हे जे खालच्या बाजूला जे मोठी घर खेचलेत ना, ही राणी घर खेचायला लागलेत.
हम्म.
ह्याच्यात राणी घर बनवून ना त्याच्यातून नवीन राणी बनवणार. आणि म्हणजे नवीन राणी येणार असेल तर जुनी राणी असेल ना, ह्याच्यातल्या अर्ध्या मासे घेऊन जाते.
हम्म.
असं असते. हे राणी घर आहेत. या बाजूने मासे चावत आहेत.
हम्म.